उपनगर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने तीन जिवंत कार्डू जप्त केले असल्याची माहिती उपाय यांनी दिली आहे सपकाळे यांनी पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर पहिली मोठी कारवाई गुन्हे शोध पथकाने केली आहे वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथक रात्री गस्त घालत असताना नाशिक पुणे महामार्ग येथील इच्छामनी लॉन जवळील मैदान येथून शुभम अशोक जाधव वर्ष तेवीस सचिन धर्मा सोनोने वर्ष वर्ष उपनगर नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून दोन गावठी कट्टे व तीन जीवन कारतूस जप्त करण्यात आले आहे सदरची कारवाई पोलीस उपायुक्त मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त डॉ सचिन बारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे पोलीस निरीक्षक बाबासाहेब दुकळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी विनोद गुंड शेख जयंत शिंदे अनिल शिंदे सूरज गवळी पंकज करपे राहुल जगताप सौरव लोंडे यांनी ही कामगिरी केली आहे परिमंडळ दोन हद्दीतील उपनगर पोलीस स्टेशन या पोलीस स्टेशनमध्ये आम्रपाली झोपडपट्टीच्या जवळ काल अवैधरित्या अग्निशस्त्र वापरत वा असल्याची या ठिकाणी माहिती मिळाली काही लोक त्या ठिकाणी ताब्यात घेतलेली आहेत अ आमचे डीबीचे अधिकारी आणि कर्मचारी हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की काही लोक हे आम्रपाली झोपडपट्टीच्या जवळ अवैधरित्या देशी कट्टे हातात बाळगून आहेत मग त्या ठिकाणी सापळा रचला सापळा रचून एकूण तीन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे एकंदर कारवाईमध्ये आम्ही दोन कट्टे जप्त केलेले आहेत आणि तीन जिवंत काडतुसं जप्त केलेली आहेत ही जी कारवाई आहे ही मान्य संदीप कर्णिक सर सीपी नाशिक मु आणि आमचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी संयुक्तरित्या ही कारवाई केलेली आहे सदर कारवाई कशा पद्धतीने झालेली आहे त्याची पूर्ण डिटेल माहिती ही आपल्याला उपनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पी आय सपकाळे आपल्याला देत वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे उपनगर पोलीस स्टेशनला नेमणुकीच आहे मान्य पोलिस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर उपायुक्त मुनिका राऊत मॅडम सहायक पोलीस आयुक्त वारी सर यांच्या रेग्युलर सूचना आहेत की संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये पोलिसांच्या हाती तुम्ही पेट्रोलिंग करत राहा तर या आमचं पेट्रोलिंगचं सत्र सुरूच आहे त्याच्यातूनच एक इन्फॉर्मेशन आमचे पोलिस जे गुंड आहेत त्यांना मिळाले होते की अम्रपाली जवळपटच्या पुढे इच्छा मंदिराच्या बाजूला कुणीतरी अवैधरित्या गावठी पिस्तूल घेऊन येणार आहे तर त्यांनी त्याच्यावर वॉच ठेवला आणि डीबीचे अधिकारी आणि हे त्या ठिकाणी गस्त घालूनच होते तर त्या टायमाला त्यांना ते दोन इसम त्यांच्याकडे ताब्यामध्ये वेपन असताना मिळाले ज्यांनी त्यांना ताब्यात घेतलं त्या अनुषंगाने आमच्याकडे पोलीस स्टेशनला आर मॅक तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्या तपासामध्ये आणखी त्यांचा एक जो साथीदार आहे त्याचं नाव आहे गणेश भालेराव हा सुद्धा त्याच्यात इन्व्हॉल्व होता तर याच्या घरी जाऊन घडती घडती घेतली याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडनं आणखी एक गावठी कट्टा विथ दोन जिवंत काढतोस असे आपण त्याच्याकडनं रिकवर केलेलं आहे तर डीबीचे अंमलदार शेख हे तपास करतायत आणखी गुन्ह्याच्या तपासात आणखी पुढे काय निष्पन्न होतं ते वेळोवेळी आपण सांगतो उद्दिष्ट काय होत सध्या तपास आपण एक दिवस पोलीस कस्टडीमध्ये त्यांच्याकडनं आणखी एक पिस्तूल आणि दोन राऊंड हस्तगत केलेले आहे अधिक पीसी घेऊन आपण त्यांचे जे इंटेंशन्स होते किंवा त्यांनी ते व्यापन कुठं घेतलं की कोणाला डिलिव्हर करणार होते या अनुषंगाने काय आपल्याला तपास होतोय का ते आपण बघणार आहोत त्यातला जो आहे शुभम जाधव हा रेकॉर्ड वरचा गुन्हेगार आहे तसाही तपास आपण करत आहोत न्यूज साठी बंटी आढावा नाशिक रोड